साक्री शहरातील आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कोटी कोटी नमन करत महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. महामानव बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि भारताचा कोहिनूर हिरा प्रज्ञा सूर्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देऊन त्रिशरण पंचशील घेण्यात आले. या कार्यक्रमात समाज बांधवासह अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करून उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, पोलीस निरीक्षक दीपक वळवी, नगराध्यक्ष जयश्री पवार, नगराध्यक्ष बापूसाहेब गीते, नगरसेविका अँड पूनम काकुस्ते, नगरसेवक दीपक वाघ, सुमित नागरे, पंकज मराठे, न्यू इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक प्रमोद बेडसे, विजय भोसले, महेंद्र देसले, आर पी भामरे, अविनाश सोनार, राजेंद्र वाघ, रजनीकांत वाघ, राजेंद्र सामुद्रे, प्राचार्य कैलास वाघ, प्रताप वेंदे, जी टी मोहिते, प्राचार्य R D Salve, D M Mohite, Anil Magar, Pandit Salve, Dilip Wagh, Nana Wagh, Satish Mohite, Sudhir Sonawane, Ramdas Bachhav, Kapil Wagh, Dasharath Ahire, Bunty Ahire यांच्यासह हजारो अनुयायी महापरिनिर्वाण दिनास उपस्थित राहून मानवंदना दिली.
बाबासाहेब आंबेडकरांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिवस या दिवसाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे साक्री येथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी साक्री शहरातील नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, साक्री पोलीस ठाण्याचे P I, P S I व सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक व पदाधिकारी व समाजसेवक या ठिकाणी उपस्थित राहिले. बाबासाहेबांचा आदर्शाला या ठिकाणी उजाळा देण्यात आला. भारताचं संविधान हे जगातील एक मौल्यवान असे संविधान आहे. जगामध्ये या संविधानाची ओळख एक वेगळीच आहे, कारण की स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आणि न्याय ही मूलतत्वे बहाल करणारे संविधान आहे. आणि या संविधानामुळे आज प्रत्येक भारतीयाला स्वतःचे हक्क आणि अधिकार प्राप्त झालेले आहेत आणि हे सगळे मिळवून दिले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. बाबासाहेब आंबेडकरांचं खडतर जीवन सर्वांना माहीत आहे, परंतु त्यांनी जो आपल्याला आदर्श दिलेला आहे, त्यांनी जे जीवन जगलं आणि आपल्याला जे दिलं ते आपण कसं सांभाळून ठेवायला पाहिजे हे आजच्या तरुण पिढीने लक्षात ठेवायला हवं.
भारतीय संविधानाने आपले जरी हक्क दिले असतील, ते हक्क आपले अबाधित राहण्यासाठी आपण नेहमी कार्यरत असायला पाहिजे. आणि म्हणूनच बाबासाहेबांच्या या ज्या आजच्या या स्मृतिदिनी मी त्यांना अभिवादन करतो आणि या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर तसेच साक्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते.